हॅलो सख्यानो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? खुश असाल ना? तर आज आप मी आशाची बो शिदोरीमधून बोलते. तर आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू करणार आहोत. थंडी पण थोडी कमी जास्त आहे आहे मध्येच वाढते ना, तर थोडंसं पौष्टिक लाडू म्हणून असं हे मी ड्रायफ्रूटचे लाडू ब आज बनवणार आहे. त्यासाठी बघा साहित्य काय आहे सख्यानो. हा आपला काळा मनुका, काळा मनुका घ्यायचा. नंतर ही खारीक पावडर, खारीक कुटलेला आहे थोडासा, जास्त मोठा नाही आणि जास्त बारीक पण नाही, मीडियम असा. नंतर हे बदामाचे मी किसून असे काप केले बदामाचे. तर ते कसे माहिती आहे, ते स्लायसर येतं बघा एक, त्याच्यावर केलेले आहेत ते. स्लायसर दाखवते मी तुम्हाला. हा असा स्लायसर असतो की नाही, त्याच्यावरती हे बदामाचे, काजूचे, अक्रोडचे काप केले. तर हे बदामाचे काप. नंतर हा थोडासा डिंक घेतलाय आपण, डिंक तळून घेऊया. नंतर हे बघा अक्रोड होते माझ्याकडे बऱ्यापैकी, तर म्हटलं आता थंडीत ते बरे ना खायला, म्हणून ते अक्रोड घेतलेत. अक्रोड पण त्या स्लायसरमधूनच मी क्रशरमधूनच काढले. आणि हे काजू. नंतर मेन इन्ग्रेडियंट काय माहिती आहे, तूप थोडंसं, हे सगळं तळण्यासाठी, आणि आपले खजूर. तर हे आपल्याला गूळ साखर काही घालायची नाही, फक्त खजूर घालायचे. खजूर परतून तो मी काय केला, स्वच्छ केला उन्हामध्ये आणि त्याच्यातल्या बिया काढल्या आणि तो स्वच्छ केलेला खजूर तो बारीक सुरीने कापून घेतला. ठीक आहे सख्यानो, तर चला आता आपण सुरुवात करूया. आणि थोडंसं खोबरं घातलंय मी, थोडंसं एक पन्नास ग्राम खोबरं आहे, सुकं खोबरं. पन्नास ग्राम कशासाठी, खोबरं आपले जर लाडू जास्त दिवस राहिले खोबऱ्यामुळे ते खवट होतात, म्हणून थोडंसं घालायचं. मखाने असतील तुमच्याकडे तर मखाने पण घालू शकता, तर मग प्रमाण जास्त होतं, थोडे गोड होणार नाही ते चांगले, म्हणून मी नाही घातले ते. चला तर आता सुरुवात करूया सख्यानो. तुम्ही पण करा असे ड्रायफ्रूटचे लाडू. आपली कढई आता बऱ्यापैकी तापलेली आहे, तर आता आपण यामध्ये दोन चमचे घरगुती तूप टाकूया, किंवा तुम्ही डालडा मात्र वापरू नका, कारण ते टिकतात ना लाडू, मग त्यांना वास येईल. तर आता आपण पहिल्यांदा डिंक तळून घेऊया. डिंक थोडा थोडा टाकायचा, तो फुलायला वेळ लागतो ना म्हणून. थोडंसं तूप टाकूया. आता फुलण्यासारखं काही नाही जास्त, त्यामुळे कमी तूप टाकलं तरी पण चालेल. आता आपण बदाम भाजून घेऊया. हे बघा, बदामाचे असे काप केलेले. ड्रायफ्रूटचंच आहे ना हे सगळं, त्यामुळे थोडंसं प्रमाण जास्त. चमचा तूप टाकूया. काजू भाजून घेऊया. काजू प-, काजू क्रश केलेले आहेत ना ते, काजू आणि अक्रोड असं मिक्स केलं तरी पण चालेल. आता आपण खारीक भाजून घेऊया. खारीक आहे की ना भरडलेला तो.
तो पण लगेच हलवून काढायचा, कारण तो गोड असतो ना, जळून जातो. तर सख्यानो, हे आता आपलं असं फक्त खजूर टाकून हे मी मिक्स केलेलं आहे, त्यामध्ये दुसरं गोडाचं काहीच टाकलेलं नाही. त्यामुळे डाएट पेशंटसाठी हे खूप चांगलं आहे, परत शुगर पेशंटसाठी. तर असं हे सगळं मिक्स करून घेतलं आपण, जे ड्रायफ्रूट भाजून घेतले होते की नाही तर थोड्याशा तुपावर ते, आणि हे सगळं मी एकजीव केलेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे लाडू बांधूया तुमच्या आवडीप्रमाणे. बघा, तर सख्यानो, हे आता आपले असे सगळं मिश्रण तयार आहे. तर आपण काही हाताला लावलं नाही तरी पण ते चांगले येतात लाडू. बघा, फक्त त्याच्यामध्ये खजूर असल्यामुळे खूप सुंदर येतात. असे छोटे छोटेच करायचे. ड्रायफ्रूट असल्यामुळे काय होतं, थोडंसं पचायला पण छोट्यांसाठी. असे आपण छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. बघा, थोड्या हलक्या हाताने दाबायचे, म्हणजे चावताना ते दाताखाली त्रास नाही होत. असे छोटे छोटे लाडू करायचे. बघा, सुंदर येतात ना लाडू, छान येतात. तर असे मी तुम्हाला सगळे लाडू करून दाखवते. ठीक आहे, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे.